याची कुठली चर्चा नाही झाली.
तुमची म्हणजे कुठेतरी असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय की आता ज्या प्रकारे विरोधात आहात आणि पुढचे पाच वर्ष काय करणार, असा एक सवाल पदाधिकारी असेल किंवा नेत्यांच्या मनात उपस्थित झालेला आहे. त्यामुळे नेते सुद्धा काहीतरी निर्णय घेऊ शकतात, त्या अनुषंगाने त्यांना संपर्क केला जातोय असं बोललं जातंय.
राजकारणामध्ये सत्तेत आल्यानंतर सुद्धा काय काम करायला पाहिजे आणि सत्तेच्या विरोधात असताना सुद्धा त्या गोष्टीला फाईट आउट करण्याची तया तयारी ठेवायची असते. त्यामुळे आम्ही कुठली अशी चिंता करीत नाही.
लोकसभेच्या निकालानंतर तुमच्याशी संपर्क झाला आहे का?
नाही, माझ्याशी संपर्क नाही झाला ना, आमच्या कुठल्या खासदारांशी संपर्क नाही झालेला.
आज संजय राऊत असं म्हणाले की प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांना केंद्रामध्ये मंत्रिपद पाहिजे, त्यासाठी आता आपल्या लोकसभेत खासदारांची संख्या वाढली पाहिजे, यासाठी आता प्रयत्न सुरू आहेत.
नाही, आमच्याशीच काय संपर्क नाही. राऊत साहेब काय बोलले मला माहीत पण नाही.
पण ज्या प्रकारे ते म्हणाले की जे आपल्याला माहिती आहे की केंद्रामध्ये मंत्रिपद मिळावं यासाठी अजित पवार हे स्वतः लॉबिंग करत आहेत, वेगवेगळ्या नेत्यांशी भेटत आहेत,
आम्ही सर्व आठीच्या आठी खासदार एक संघ आहोत.
कोणताही फोन संपर्क किंवा काही आलेला नाही, आणि आला तरी तुम्ही त्यांची ऑफर घेणार का?
कोणाशी संपर्क? आम्ही पवार साहेबांशी एक संघ आहेत.
पण जर ऑफर ऑफरीसाठी ऑफरसाठी तुम्हाला फोन आला तर तुमची काय भूमिका असेल?
ते आम्हाला फोनच येणार नाही पहिली गोष्ट.
तर आम्हाला कोणताही फोन आला नाही किंवा आला तरी आम्हाला पुढे सुद्धा कोणताही फोन येणार नाही अशी प्रतिक्रिया Nilesh Lanke यांनी दिलेली आहे. खरं तर सकाळपासून अशा चर्चा सुरू आहेत की अजित पवार यांच्या पक्षाकडून शरद पवार यांच्या खासदारांना संपर्क केला जातो अशी माहिती मिळते, मात्र आम्हाला कोणताही फोन आला नाही अशी प्रतिक्रिया Nilesh Lanke जे खासदार आहेत त्यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश सीमा आडे, zee 24 तास, mumbai.